नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की नागपूर महानगरपालिकांची जी भरती आहे ती खूप मोठ्या प्रमाणाची भरती आता लवकरच येणार आहे. तर याविषयी जाहिरात कधी पडणार आहे, पात्रता क- काय आहे, त्यानंतर जागा किती आहेत आणि त्याचे अर्ज कधी सुरू होणार आहेत, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपण आता सुरू करूया की कोल्हापूर महानगरपालिकाची आपण स्क्रीनवर बघतोय की कोल्हापूर महानगरपालिकांची भरती ही लवकरच जाहीर होणार आहे. पेपरमध्ये त्याची आणि ऑनलाईन त्यांच्या साईटवर लवकरच त्याची नोटिफिकेशन पडणार आहे. तर आपण सविस्तर यामध्ये बघूया की सविस्तर किती जागा आणि कोणती ज जाहिरात, कोणत्या पदाची किती पात्रता, त्याचे पगार काय, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता आपण बघतोय की हे स्क्रीनवर बघू शकतोय की प्रवर्ग निवाय कायम कर्मचाऱ्याची स्थिती, यामध्ये वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन आणि चार म्हणजे क- क्लास फोर असे एकूण भरलेले, मंजूर आणि रिक्त याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. एकंदरीत ऑथेंटिक माहिती आहे आज आपण ही आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यामध्ये बघूया की कोल्हापूर महानगरपालिकामध्ये किती जागांची भरती येणार आहे. तर आता बघूया आपण विद्यार्थी मित्रांनो, वर्ग एकची पदे जी आहेत ते वर्ग एकची पदे सत्तावन्न आहेत, स्क्रीनवर बघतोय आपण मंजूर. त्यापैकी कार्यरत फक्त विद्यार्थी मित्रांनो दहा पदे आहेत, सत्तेचाळीस पदे क्लास वन दर्जाची यामध्ये खाली आहेत. त्यामुळे खूप मोठी संधी असणार आहे. आणि वर्ग दोनचा जर विचार केला तर वर्ग दोनची मंजूर पदे हे एकशे पंधरा आहेत आणि कार्यरत फक्त त्रेचाळीस पदे आहेत. त्यामुळे महानगरपालिकाचा कारभार पूर्ण न निर्डावलेल्या अवस्थेत आलेला आहे, कारण कर्मचाऱ्याची खूप प्र- मोठ्या प्रमाणात यामध्ये वानवा आहे. आणि रिक्त पदे आहेत क्लास टूमध्ये बहात्तर पदे, खूप मोठा आकडा आहे विद्यार्थी मित्रांनो हा बहात्तर पदे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आणि अन्य रोजंदारी कर्मचारी किती आहेत? रोजंदारीवरचे कर्मचारी पाचशे चार पदं आहेत आणि ठोक मानधनावरील पदे दोनशे अकरा, म्हणजे जवळजवळ हे सातशे पंधराच्या आसपास हे पदं आहेत. आणि वर्ग तीनची पदे किती आहेत? भरपूर विद्यार्थी मित्र याला पात्र असणार आहेत, बऱ्यापैकी याला पा सर्व पदाला पात्रता ही ग्रॅज्युएशन असणार आहे. त्यामुळे मंजूर पदं आहेत ह्या पा एक हजार सदोतीस, एक हजार सदोतीसपैकी कार्यरत फक्त तीनशे बासष्ट, म्हणजे खूप कमी कर्मचारी सध्या महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तीनशे बासष्ट पदापैकी रिक्त किती आहेत? टोटल एक हजार सदोतीस पदं आहेत आणि रिक्त पदे आहेत, आपण बघतोय स्क्रीनवर की रिक्त पदे आहेत जवळजवळ सहाशे पंच्याहत्तर, म्हणजे पावणे सातशे पदे हे रिक्त पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि चतुर्थ श्रेणी म्हणजे जे क्लास फोरला ग्रुप डीला फॉर्म भरणार आहेत त्या आढावा आपण घेऊयात. बत्तीसशे छत्तीस पदं आहेत सध्या मंजूर आणि कार्यरत फक्त बावीसशे पंचेचाळीस पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे खूप नऊशे एक्क्याण्णव पदे आणखी यामध्ये रिक्त आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा सविस्तर जर आढावा घेतला तर साडेसतराशे प्लस सतराशे पंच्याऐंशीच्या आसपास पदे हे रिक्त पदे आहेत वर्ग एक पासून वर्ग चारपर्यंत. त्यामुळं कोल्हापूर महानगरपालिकांची भरती तुम्हाला ही येणाऱ्या तारीख पण सांगतो त्याची, वीस जानेवारीनंतर कोणत्याही क्षणी कोल्हापूर महानगरपालिकाची भरती पडणार आहे. आत्ताच आपण बघितलेलं आहे नागपूर महानगरपालिकाची भरती पडलेली आहे आणि त्यानंतर आता कोल्हापूर, नाशिक वगैरे भरतीच्या सविस्तर आकृती मंजूर आराखडे तयार झालेले आहेत. लवकरच रोज दर दिवस एक महानगरपालिकाची भरती तुम्हाला आलेली दिसेल. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्याने चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोज आलेले व्हिडिओ आणि रात्रीचे लाईव्ह आपल्याला फास्टमध्ये बघता येईल. Thank you.